पंढरीनाथ भगवान की जय.
कपिवरी
हनुमान महाराज की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरी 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 श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. या लागी कपटाची वार्ता भोली भली नोहे गा सर्वताय. कपट करिता कपिनाथाय सौघाताशी करावे.
वसुदेव सुतं देव कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. मस्तक पायावरी वार करिया संतांच्या, गौरी गजानन आणि कौसल्या रघुनंदन यांना वंदन करून सेवेला सुरुवात. हा जी कथा, कपटाची जी मूर्ती आहे, काळनेमी सांगू लागलेला आहे रावणाला, राजा, ज्या ज्या लोकांना कपट केलंय त्यानं काही पुन्हा वापस आलेला नाही. त्यासाठी भगवंतानं कपट केलं, ब्राह्मणाचा वेश धरला, बट्टूचा वेश धरला आणि वेश धरून तो भगवंत असणारा कुणाच्या बळीराजाच्या दारामध्ये गेला आणि दारात जाऊन तीन पाऊल जागा मागवली.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोणी कपट करीत ते सवयीचे मरण पावत नरक भोगिता निवार.
मग ज्यावेळी सुद्धा काळनेमी सांगू लागलाय, बाबा म्हणले रावणा, ज्यानं ज्यानं रामाच्या भक्तांवरती सुद्धा असणार म्हणजे ज्यानं ज्यानं कपट केलेलं आहे अशाच तळपट झाले, त्याचं बरं झालं नाही. आणि तुझं सुद्धा रावणा, तुझ्या पोटचे मेले, पाठचे मेले, सगळे मेले आणि सगळे मेल्यामुळं तू काय केलास, याला शरण आलास. आणि शरण आल्यामुळं देव सुद्धा काय करतो, जो मज होय अनन्य शरण त्याशी निवारी जन्म मरण आणि शरणांगता शरण मीची एकू. ज्यावेळेस जो शरण येतो आणि त्या शरणांगताचं रक्षण करण्याचं काम कुणाचं, तो भगवंत करतो. तसं रावण असणारा काळनेमीला शरण आला आणि शरण आल्याच्या नंतर काळनेमी सुद्धा रावणाला आपल्या भाच्याला सांगू लागला, बाबा रावणा, हे कपट करणं बरं नव्ह.
आणि कपट केल्यामुळे असणारा म्हणजे काय काय कुणा कुणाला घडलंय, मोठ्या मोठ्याला घडलंय आणि घडल्यामुळे असणारा म्हणजे हे कपट बरं नव अशी युक्ती असणारा आपल्या भाषेला सांगू लागला.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजने अति तत्पर, त्याशी कपीट करी जो नरा, त्याचे शरीर वाचेना.
ज्यावेळी सुद्धा असणारा म्हणजे कोण काळ नेहमी सांगायला बाबा म्हणजे रावणा, रामाचं ज्यानं ज्यानं नाव घेतलंय आणि रामाची ज्याने ज्यानं भक्ती केलेली आहे, ज्यावेळेस राम राम समरिता घोष तेने तुटती भवपास तेही शरणांगत वचिष्ठाशी. ज्यावेळी ज्यानं ज्यानं नाव भगवंताचं नाव घेतलंय त्याचं जन्म मरणाचं निवारण झालंय. मग तो रामाचा भक्त आहे आणि त्या रामाच्या भक्तानं जो असणारे म्हणजे निष्काम सेवा केलेली आहे, काहीच घेतलेलं नाही. मग त्याचं तो कपट आपण त्या हनुमंतरायाबरोबर जर केलं तर म्हणजे त्याचं शरीर सुद्धा सापडत नाही आणि तो मोतीला एक हाड सुद्धा सापडत नाही. रावणा एवढा विचार कर, असं काळ नेहमी असणारा तो सांगू लागला.
ऐसे जाणतो मी आपण सर्वे सांगत असे रावणा, कपिसे जे विघ्न करणार ते मदची मरण ओढवले.
हा भले ज्यावेळी सुद्धा काळ नेहमी सुद्धा असताना म्हणजे दिसायला कसा होता, खापरासारखा होता, काळा थर. पण विचाराची देव घेव करत असताना सज्जन मिले तो दो दो बाता आणि गद्दे मिले तो दोन दोन लाता बी मिळतात. मग त्यासाठी सज्जनाजवळ सज्जनानं सांगावं. त्यावेळेस तो सज्जन नव्हता, दुर्जन होता. आणि दुर्जनाला आणि कपटाची मूर्तीच होती, ती कपटाची मूर्ती असणारी काळ नेहमी सांगू लागला, बाबा जर मी त्याला जर कपट केलो आणि कपट वेश करून असताना म्हणजे आडवं जर गेलो तर मज सुद्धा मरण आलं, मला एवढं नक्की माझ्या डोळ्यासमोर दिसते, असा काळ नेहमी असणारा म्हणू लागला.
आया पळोनी रावणा आज राजे देईल मने, मदनी माझ्या प्राणे राज कोण भोगावे.
हा बाबा रे, ज्यावेळी सुद्धा असताना म्हणजे सांगू लागला कुणाला? काळनेमीला. बाबा म्हणजे काळनेमी, आणि तुला काय करीन म्हणजे जो दिवस भर म्हणजे दिवस निघजेपर्यंत कुणाला हनुमंतरायाला जाऊ देऊ नको, तिथं त्याला गोवेव मायेमध्ये गुतव आणि गुतवल्याच्या नंतर मी काय करीन म्हणजे अर्ध राज्य असणार हे लंकेच तुला देईन. त्यावेळेस काळनेमी मग काय म्हणालाय बाबा म्हणजे रावणा हे तुझं खरं आहे, अर्ध राज्य मला देशील, पण वाचलो तर, आणि वाचच नाही गेलो आणि मेलो तर म्हणजे हे राज्यच कोण भोगावं, असा काळ नेहमी असणारा म्हणजे मनामध्ये विचार रावणाच्या समोर करू लागला.
तरी रावणाच करील घात, तया परिस हनुमंत होय हा माझे हित काही.
मग ज्यावेळी सुद्धा असणारा म्हणजे काळ नेहमी सुद्धा मनामध्ये विचार करू लागला. कारण का म्हणजे आपण या दुष्टाच्या हातानं मरावं तर म्हणजे नरकवास भोगावं लागल, आणि कारण का त्या हनुमंतरायाच्या हातानं जर आपल्याला मरण आलंच तर म्हणजे सायुज्य मुक्ती आपल्याला प्राधीन होईल. मग त्यासाठी एवढा सुद्धा विचार असणारा तो काळ नेहमी करू लागला. बाबा म्हणजे आपण याला या रावणाला इथं नाकारावं तर म्हणजे रावण माझा घात करेल, मला तो मारणार आहे, मग मारतो. या दुष्टाच्या हातानं मरण्यापेक्षा आपण काय करावं, भगवंताच्या दूताच्या हातानं जर मेलं तर आपल्याला म्हणजे काय प्राप्ती होईल. मग त्यासाठी असताना म्हणजे तो मनामध्ये विचार काळ नेहमी करू लागला.
हनुमान सभाय श्री रघुनाथा, श्रीराम परमे सदा डुलताय, होता त्याच्या हा घाता, करत करतार्थ मी झालो.
मग ज्यावेळी सुद्धा असणारा काळ नेहमी म्हणू लागला बाबा का तर या हनुमंतरायाच्या जर हातानं मला मरण आलं, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, मग या दुष्टाच्या हातानं मरावं तर म्हणजे नरकवास भोगावं लागेल, आणि या भक्ताच्या हातानं हनुमंतरायाच्या हातानं जर मरण पावलं तर म्हणजे माझं मी कृत्य कृत्य झालो. मग त्या ठिकाणी असताना म्हणजे तो काळा नेहमी म्हणू लागला या दुष्टाच्या हातानं मरण्यापेक्षा त्या हनुमंतरायाच्या हातानं मरण मला यावं, असा काळ नेहमी मनामध्ये विचार करू लागला.
आयुष्य विचारून मनी मान देत रावण वचनिया, तुझी आज्ञा उलटली, सामर्थ्य जनी आशेना.
मग ज्यावेळी सुद्धा असताना म्हणजे हा रावण असताना म्हणजे कसा आहे, 33 कोटी देवाला यानं बंदीखान्यात घातलंय. बरेचसे देव याच्या घरी काम करू लागले. मग आपण याला विरोध करावं तर बिनकामाचं आपल्याला मरण पाहावं लागणार आहे. मग त्यासाठी काय करावं, याला याच जो असणार काम सांगालेलं काम आपण करावं. साधू ढोंगी साधू व्हावं, पोटासाठी झाले संत असे या कलीमध्ये बहुत पोटासाठी बरेच संत झाले. रावण सुद्धा संत झाला होता, गोसाई झाला, भगवे कपडे घातले आणि भगवे कपडे घालून माई म्हणून सीतेला उचललं. म्हणून या रावणाला ही पाळी आलेली आहे. पाठचे मेले, पोटचे मेले, सगळे मेले आणि एखाद्याला असताना म्हणजे पाय धरायची वेळ आली. चांगला जरी माणूस असला तर गाढवाचे पाय धरायची वेळ येते. तसं ही राजा होता. या पूर्वी या जगतामध्ये या रावणा एवढा विद्वान कोणी नव्हता. पहिला महादेवाचा भक्त रावण आहे. मग या रावणाला ही वेळ का आली तर म्हणजे वासना, ही वडाळ वासना आहे. या वासनेमुळे, या मायेमुळे, या मायेमध्ये गुरफटला. गुरफटून रावण असताना म्हणजे पेचामध्ये पडला आणि पेचात पडून असं भोगावं लागलं. त्यासाठी असणार काळ नेहमी विचार करू लागला की म्हणजे आता आपण खोटा का होईना साधूचा वेश घ्यावं. मग साधूचा वेश झाल्याच्या नंतर सुद्धा असताना म्हणजे तिथं काळाची ताकद नाही. जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय. ज्यावेळेस काळ जरी असताना म्हणजे संत जर झाला तर संताचा जो असताना म्हणजे उद्धार करतो, काळ तिथं काही करू शकत नाही. म्हणून त्यावेळेस काळ नेहमी विचार करून असताना म्हणजे रावणाला होकार देऊन देणार आहे बरं काय.
ऐसे विचारणी बरी बाण रावण वचनिया, तुझी आज्ञा उल्लंघनी सामर्थ्य जनी आशेना.
मग ज्यावेळेस सुद्धा असताना म्हणजे रावणा तू राज्य आहेस, लंकेचा राज्य आहेस आणि या राजाची जर गोष्ट माझ्यासारख्या एखाद्या पामरानं न मानावं तर मग म्हणजे आमचं तरी काय आहे? तू या राज्याचा राज्य आहेस, आम्ही त्या राजाचे सेवक आहोत. मग म्हणजे राजा तुझी जी म्हणतोस ती गोष्ट असणारी म्हणजे मला मान्य आहे, असा काळ नेहमी त्या ठिकाणी बोलू लागला.
ऐसा कोण आहे थोरा जो शके तुझ्या उत्तरा, वेगे करोनी नमस्कार निसाचर उसळला.
ज्यावेळी सुद्धा असणारा म्हणजे काय केला, काळनेमीनं रावणाला नमस्कार घातला आणि नमस्कार घातला, राज्याची रावणाची गोष्ट मान्य केली आणि मान्य करून जो असणारा नमस्कार घातला, साष्टांग नमस्कार घातला. कारण का वाचलोच तर म्हणजे तुझं अर्ध राज्य भोगील आणि मेलो तर म्हणजे राज्याला या काय करावं असा विचार करून तो त्या ठिकाणी निघालेला आहे आणि निघून नमस्कार करून असणारा काळनेमी काय करतो बरं का?
पावे जव मारुती तो आपण गेला शीघ्रगती.
हा.
माया केली अति निगुती तेई निश्चिती परिसावी.
मग ज्यावेळी सुद्धा असणारा म्हणजे काळ नेहमी असणारा म्हणजे कसा आहे, मारुती कवा उडाला, बऱ्याच 10-5 तासाच्या अगोदर निघाला. मारुतीनं उडान अगोदर मारलेली आहे. काळनेमीनं 5-7 तासाच्या नंतर निघाला आणि निघाल्याच्या नंतर माया, या मायेनं काय केली, अगोदर पुढे गेला आणि पुढे जाऊन असणार म्हणजे एक रम्य असणार स्थान तयार केलं आणि स्थान करून तिथे फुलं फळं अनेक तिथं रम्यमान असणार म्हणजे त्या ठिकाणी आश्रम तयार केलं आणि आश्रम तयार करून एका साधूचा वेश धरला आणि साधूचा वेश धरून गळ्यामध्ये असणारी म्हणजे मोठ्या मण्याची माळ घातली आणि माळ घालून काय करतो चला,
येथे जाऊन रक्षकर केला आश्रम निर्माण.
हा.
फळे जळे संपूर्ण वृक्षारोपणा रम्य.
मग ज्यावेळी सुद्धा असणारा म्हणजे तिथलं रम्य वातावरण तयार केलेलं आहे, फळ फुलं अशा रम्य वातावरण तयार केलं आणि रम्य वातावरण तयार करून तिथं आसन मांडलं आणि आसन मांडून आणि तो असणारा ऋषीचा वेश धरला जटाधारी आणि तो आता भगवंताचं नाव राम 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 नामाचा जप या ठिकाणी करू लागला.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेशे निशाचर शिष्य उपवासे निरंतर गेले उदार कपाटी.
मग ज्यावेळी सुद्धा असणारा म्हणजे या काळनेमीचं शरीर कसं होतं? आपले खांब असल्यासारखे उच उच असणारे म्हणजे पाय होते, लांब लांब हात होते, तोंड असणारा म्हणजे जबडा भला भारी होता आणि त्याची जीभ असणारी म्हणजे लळ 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 करू लागलेली होती. आणि जे दाढा आहेत, हे दात असणारे म्हणजे असे पुढे दिसू लागलेले आहेत. अंगावरले केस असणारे कसे होते? आपल्या दाबणार असे होते, ते थाट उभा केलेले आहेत. एवढा जो असणारा म्हणजे स्वरूपवान काळनेमी आहे. आणि एवढा स्वरूपवान असून आणि तो असणारा म्हणजे भगवंताचं कोण्याही का रूपानं होईना, कपट रूपानं काही लोकांना विरोध भक्ती केली आणि काही लोकांना असणारा म्हणजे प्रेमळ भक्ती केली. विरोध भक्ती केल्याच्या नंतर रावणानं विरोध भक्ती केली. ज्यावेळेस विरोध भक्ती करत असताना 3 जन्मामध्ये उद्धार होईल असं सांगितलं होतं. मग त्यावेळेस 3 जन्मात उद्धार होण्यासाठी असणारा म्हणजे हा रावण पहिल्या जन्मामध्ये हिरण्यकश्यपू आणि दुसऱ्या जन्मामध्ये रावण आणि कुंभकर्ण आणि तिसऱ्या जन्मामध्ये शेषुपाल असे 3 अवतार आहेत. आणि तिन्ही अवतारामध्ये कुण या भगवंताना असणारा म्हणजे त्याला सारलेला आहे. त्यासाठी हा काळनेमी असणारा म्हणजे कोण्याही रूपानं का होईना मात्र त्या भगवंताचा रामनामाचा जप करू लागला.
वाहता जटाचा संभार परिधान त्याशी वलंका भराय वकत्री वाढले श्रम फार अति विचित्र भासती.
मग ज्यावेळी सुद्धा असणारा विचित्र रूप होतं याचं दिसायला पहिलं, पण आता साधूचा वेश धरलाय. साधूचा वेश धरल्यावर जटा वाढलेले आहेत आणि उभा गंध मारलेला आहे, मध्ये 2 टिकल्या दिलेल्या आहेत. वैष्णवाचा धर्म. मग या ठिकाणी जो असताना म्हणजे वैष्णवाचा धर्म धरून तो जटाई अंगावरती असताना म्हणजे उपरणं टाकलेलं आहे आणि टाकून असणारी म्हणजे पालकण मांडी घालून वेस धरलं, वेशधारी. मग ज्यावेळेस वेश धरतो आणि त्या वेशामधलं काय फल प्राप्त होते, ते फल प्राप्तीसाठी काय करावं लागते त्याचा सुद्धा विचार अगोदर विचार भरपूर सांगितला रावणाला, पण रावणाला पटलं नाही. ज्यावेळेस विचार सांगत असताना मनपूर्वक अगोदरच्या बारीमध्ये माऊलीनं सांगून गेलं. कारण का म्हणजे अगोदर विचार करावं आणि विचार करून बोलावं, किंवा कोणतंही कार्य करायचं असेल तर अगोदर विचार करावा आणि विचार करून असताना म्हणजे कार्य करावं तर ते शेवटाला जातो. मग अगोदर कार्य करावं नंतर विचार जर केला तर म्हणजे ते नाशाला कारण होते. त्यासाठी जो काळ नेहमी असताना म्हणजे साधूचा वेश धरला, वेश धरून भगवंताचं नाव घ्यालाय आणि नाव घेऊ लागल्यावर हनुमंतराय येऊ लागलेले आहेत.
काकबळ हातालिंग उडाले केशांताय, वानप्रस्थ रूप देथाय, जप करीतो एकाग्र.
मग ज्यावेळेस सुद्धा असताना म्हणजे पालकण मांडी घातलेली आहे आणि पालकण मांडी घालून जप करायला सुरुवात केली भगवंताच्या नावाचा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, असं भजन असताना म्हणजे तो काळ नेहमी करू लागला बरं काय.
हाती घेऊन जपमाळी, कुबळे नेली भवतळी, जैशी खेत्री मुद्रा लाविली, तैशी शैली दिसत आहे.
हा. मग ज्यावेळी सुद्धा असताना म्हणजे काय हातामध्ये असताना म्हणजे माळ घेतलेली आहे, हातामध्ये माळ घेऊन त्या माळीचा जप करू लागला आणि जप करत असताना ज्यानं भगवंताचं जो असताना म्हणजे नाम आहे, रम्य स्थान केलेलं आहे, तिथं बगल्या बगल्या असणाऱ्या म्हणजे लाईट्या चमकावं, फुलं फळ सगळं काही असणार रम्य वातावरण त्या ठिकाणावरती करून आणि दुष्ट कपट वेशामध्ये असताना तो तिथे भजन करू लागला.
घालून वज्रासन करावं एकाग्र मनाय, भगवत धरून ध्यान पाहे अकबर कपीच्या.
मग ज्यावेळेस सुद्धा असताना म्हणजे बगळा कसा असतो, बगळा दिसायला पांढरा शिपत, एखाद्या नदीच्या काठावरती बसला आणि नदीच्या काठावरती पाण्यामध्ये शांत रूपाने उभा टाकतो आणि शांत रूपाने उभा टाकून मधील जो असणारी म्हणजे माशी समोर आल्याच्या नंतर कटकुन्या गिळतो. तशा प्रकारचा जो असणारा म्हणजे हा काळ नेहमी हनुमंतराया जो उडान करीत असणारे समोर येऊ लागलेले आहेत, या हनुमंतरायाला केव्हा गाठावं आणि या हनुमंतरायाला असणारा म्हणजे केव्हा मारावं आणि आपलं कार्य कसं साधावं, हा असा विचार मनामध्ये करून तो काळ नेहमी बसलेला आहे.
उदका माझी आश बघा, जैसा कोणी सातविकाय, जळवाशी पुण्य शिलोकाय, आयसा देख
तसे. मग ज्यावेळेस एखादा पुण्यवान माणूस किंवा एखादा साधू असावं आणि त्या तळ्याच्या काठामध्ये असणारा म्हणजे बगळा तसा शांत रूपानं उभा टाकला, कारण का एखादा सात्विकच आहे अशा पद्धतीने तो थांबलेला आहे आणि माशी आल्याच्या नंतर तो गटकुण्या गिळतो, तसा असणारा म्हणजे सात्विक रूप कोण या काळनेमीनं प्रगट केलं आणि प्रगट करून त्या हनुमंतरायाची वाट बघू लागला.
सगळा गिळी देवी राक्षस कपट बेळी कप्याग मनाशरी पाहत असे.
बघा ज्यावेळेस सुद्धा असणारा म्हणजे कशी वाट बघू लागलेला आहे. एखादी मुलगी सासरहून माहेरला येते आणि माहेरला येत असताना त्या मुलीची आई घरी जशी वाट बघावं तशा प्रकारचा जो काळनेमी असणारा कुणाची हनुमंतरायाची वाट बघायला. कारण का हनुमंतराया केव्हा येईल आणि केव्हा त्याचा असणारा म्हणजे घात करावं अशी वाट बघत आणि हातामध्ये माळ घेतलेली आहे, रामनामाचा जप करू लागला आणि जो साधू वेशामध्ये तो त्या ठिकाणी बसलेला आहे.
दूध का बाजी बघत ऐसा कोणी सात्विकाय तो दक्षिण दिशेच्या भागी दैशी भूसवती आगी की नक्षत्राच्या पूज सर्वांगी दिशे वेगी धावत.
म्हणजे ज्यावेळेस सुद्धा असणारा म्हणजे काळनेमी जो असणारा म्हणजे कसा म्हणजे वाट बघू लागलेला आहे आणि वाट बघत असताना हनुमंतराया येऊ लागलेले कुणाला या काळनेमीला असताना म्हणजे दिसू लागले बरं काय. मग ज्यावेळेस सुद्धा असताना म्हणजे हनुमंतराया येऊ लागलेले बघू लागले आणि बघत असताना ज्यावेळेस हा जो काळनेमी आहे काळ रूपी आहे म्हणून त्यावेळेस तो काळनेमी असताना म्हणजे शेवटपर्यंत वाट बघू लागला आणि करू येईल तैशी केली कटकट वाकुडी का नीट देव जाणे. प्रभू तुम्ही महिषांची मूर्ती मी दुबळा अर्चित असे भक्ती बोल जरी गंगावती तोरी स्वीकाराल की. मग ज्यावेळेस माझ्या मुखावाट निवडून ते पुरते अधिक ते सरते करून घ्या तुम ते विनवितो असे. माझ्या मुखावाट एखादा शब्द बाजूलाही जरी गेला असला तर हे मान्य करून घेसाल अशी अपेक्षा करून तुमच्या समोर बालक म्हणून या ठिकाणी बसलो आणि जी माझ्या मुखावाट सेवा वेडी वाकुडी का होईना ती केलेली आहे तुम्ही मान्य करून घ्याल म्हणून या ठिकाणी या सेवेला पूर्ण विराम. श्री ज्ञानदेव तुकाराम.
हॅलो.